रात्रीचे 11:30 वाजले होते. अक्षय आणि राहुल एका मित्राच्या लग्नावरून परत येत होते. दोघेही दमलेले होते आणि शक्य तितक्या लवकर घरी पोचायचं होतं. मुख्य रस्ता खूप मोठा होता, पण जंगलातून जाणारा एक जुना शॉर्टकट होता, जो गावात भुताटकीचा रस्ता म्हणून ओळखला जात होता. या रस्त्यानं जाऊ नका लेकरांनो, तिथे गेल्यावर कोणी परत आलेले नाही. भास्कर काका यांचा इशारा अजूनही त्यांच्या कानात घुमत होता. राहुल हसत म्हणाला, भूत ऊत काही नसतं रे, घाबरवायला कथा सांगायची गावकऱ्यांची सवय आहे. अक्षय थोडा संशयक होऊन म्हणाला, माहीत नाही रे, पण आपण दुसरा रस्ता घेतला तर काय हरकत आहे? त्यावर राहुल म्हणाला, अरे 30 मिनिटं वाचतील आपली, चल ना, जरा रोमांचक वाटेल. अखेरीस अक्षयला मनाविरुद्ध राहुल सोबत जावं लागलं. रस्ता काळोखात बुडालेला होता. फक्त मोबाईलची टॉर्च आणि दूरवर दिसणारी काही झाडं. झाडाच्या फांद्या हवेने हलत होत्या, जणू काही त्या काहीतरी सांगू पाहत होत्या. थोडं पुढं जाताच अक्षयच्या लक्षात आलं की मागून कोणीतरी चालल्यासारखा आवाज येतो. दोघंही थांबले, पण आवाज थांबला. अक्षय म्हणाला, काही ऐकलंस का? त्यावर राहुल म्हणाला, नाही रे, फक्त तुझी भित्री मनावर होती. ते पुढं निघाले, पण काही वेळातच बाजूच्या झाडामागे कसला तरी हलण्याचा आवाज झाला. टॉर्च मारल्यावर तिथं काहीच नव्हतं. काही अंतर चालल्यावर समोर एक माणसासारखी सावली दिसू लागली. ती तिथंच उभी होती, हलत नव्हती. अक्षय भीतीने, हे बघ, ते कोण आहे? राहुल, कुठे काही नाहीये रे, झाड असेल. ते जवळ गेले, पण जसं ते पुढे जाऊ लागले तशी सावली मात्र त्यांच्याच मागं मागं चालू लागली. अक्षयला ती सावली ओळखीची वाटत होती. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. अचानक राहुलने मागे वळून पाहिलं. अरे, तो माणूस आपल्याकडे बघतो. त्याच्या आवाजात भीती होती. तेवढ्यात सावली जवळ आली आणि राहुल जोरात ओरडला. अक्षयने मागं पाहिलं तेव्हा राहुल तिथं नव्हताच, फक्त त्याच्या चपला पडल्या होत्या. अक्षयची हृदयाची धडधड वाढली. तो जोरात पळू लागला, पण तो जिकडूनही पळत होता परत त्याच ठिकाणी येत होता. तू जिथून सुरुवात केलीस तिथंच शेवट होईल, तोच आवाज सतत घुमत होता.
अक्षय जोरात धावत होता. राहुल कुठं गायब झाला हे त्याला कळतच नव्हतं. एका क्षणी तो मागे वळून पाहतो तर फक्त चपला आणि रक्ताचा लहानसा थेंब. राहुलचा मागमूसही नव्हता. हे कसं शक्य आहे? अक्षयची श्वासोश्वास वेगाने होत होती. त्याने जोरात ओरडून पाहिलं, राहुल! आवाज घुमला, पण उत्तर काहीच नाही. अक्षय धावत होता. राहुलचा गायब होण्याचं गूढ त्याला अजूनही कळलं नव्हतं. पण आता त्याच्या डोळ्यासमोर एक वेगळंच दृश्य उभं होतं. झाडाखाली बसलेला तोच माणूस, जो सुरुवातीला सावलीसारखा दिसत होता. काळ्या कपड्यामध्ये, जाडजूड शरीरयष्टी आणि डोक्यावर एक विचित्र टोप. त्याच्या हातात एक मोठा काठीसारखा दांडा होता. अक्षयने घाबरत घाबरत जवळ जाऊन विचारलं, कोण आहेस तू आणि राहुल कुठं आहे? तो माणूस शांतपणे अक्षयकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर एकही हावभाव नव्हता. डोळ्यात फक्त एकच भावना, क्रूर शांतता. राहुल गेला, तो एवढंच म्हणाला. अक्षय चिडून, कुठे गेला आणि तुला कसं माहीत? तो माणूस हसला, पण त्याचा हसू अक्षयच्या अंगात काटा आणणारं होतं. इथे जे येतं त्याला काही ना काही द्यावंच लागतं. अक्षयला आता लक्षात येत होतं की हा साधा माणूस नाही, तोच या शॉर्टकटचा भूत आहे. इथून परत जाण्यासाठी किंमत द्यावी लागते. राहुलला परत पाहायचंय, मग तुला त्याच्यासाठी दुसरं काहीतरी आणावं लागेल. अक्षय म्हणाला, तू पैशाबद्दल बोलत आहेस का? राहुल मला परत पाहिजे. तो माणूस आता थोडा पुढे झुकला. त्याचे डोळे लालसर दिसू लागले. मी पैशाबद्दल बोलत नाहीये. एखादा जिवंत प्राणी, एखादा माणूस किंवा मग तू स्वतः. अक्षय, हे असं कसं शक्य आहे? तुला रक्त पाहिजे का? तो माणूस हसतच राहिला. इथे सगळे शॉर्टकट शोधतात, पण जिवंत बाहेर पडण्यासाठी किंमत द्यावीच लागते. अक्षय पूर्णतः गोंधळला होता. मी काय करावं? कोणाला घेऊन यावं की इथंच थांबावं? तुला निर्णय घ्यायला फक्त एक तास आहे. तास संपला की तुझी जागा कोण घ्यायचं ते मी ठरवीन, तो माणूस शांतपणे म्हणाला आणि झाडाच्या मागे गेला. पण क्षणातच गायब झाला. अक्षयला कळत नव्हतं की तो काहीतरी भास बघतोय की खरंच हाडामासाचा माणूस होता. त्याला वेळ कमी होत असल्याची जाणीव झाली. एका जीवासाठी दुसरा जीव. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत होते. गावातला कुणीतरी वेडा माणूस, एखादा अनोळखी व्यक्ती की मग स्वतःचा जीव.
अक्षयच्या मनात विचारांचा भुंगा सुरू होता. एका जीवासाठी दुसऱ्याचा बळी द्यावा की स्वतःचा जीव सोडावा? राहुलला वाचवण्यासाठी काहीही करण्याची त्याची तयारी होती, पण कोणाचं आयुष्य काढून घेणं त्याला पटत नव्हतं. तो रस्त्यावर बसून धापा टाकत होता. अंधारात फक्त झाडाची सळसळ आणि दूरवर घुबडाचा आवाज येत होता. अचानक त्याच्या कानावर एक आवाज पडला, "बाळा, एवढा विचार का करतोय आहेस?" अक्षयने टॉर्च मारली. झाडाच्या आडून एक म्हातारा बाहेर येत होता. जुन्या फाटलेल्या कपड्यात, केस पांढरे फटक झालेले आणि डोळ्यात एक वेगळी शांतता होती. अक्षयने भेबरून विचारले, "तुम्ही कोण आणि तुम्ही इथे काय करताय?" तो म्हातारा अक्षयच्या जवळ आला आणि बाजूला बसला. "मी इथंच राहतो गेले अनेक वर्ष. पाहतोय, लोक इथे येतात आणि कधीच परत जात नाही." अक्षयच्या मनात वीज चमकली. "म्हणजे तुम्हाला माहीत आहे का इथं काय होतं?" म्हाताऱ्याने मान हलवली. "होय, खूप काही माहीत आहे. तुला सगळं सांगतो, पण आधी शांत हो. 20 वर्षापूर्वी हा शॉर्टकट खरोखरच एक साधा रस्ता होता. गावी जाण्यासाठी लोक नेहमी इथून जायचे. पण एका दिवशी एक बाप लेक इथून जात होते. वडील चालत चालत रस्ता ओलांडत असताना एका भरधाव गाडीने त्यांना जोरदार धडक दिली. गाडीचा वेग एवढा होता की वडील जागीच मृत झाले. गाडीचा चालक थांबलाच नाही. त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण कधीच त्याचा शोध लागला नाही. तो मुलगा तिथेच कोसळला, रडत राहिला, पण कुणीच त्याला आधार दिला नाही. अखेर तोही तिथेच मरण पावला. त्या मुलाचा आत्मा त्या शॉर्टकटवर अडकला." अक्षयच्या अंगावर काटा आला. म्हणजे हा आत्मा त्या मुलाचा आहे? "हो बाळा, तो मुलगा अजूनही वाट पाहतोय. त्याला वाटतं की कोणीतरी त्याच्यासाठी त्याग करावा, म्हणून तो प्रत्येकाला फसवतो, त्याच्यासोबत एक जीव मागतो." "मग आता त्याला शांत करण्यासाठी काय करावे लागेल, माझ्या मित्राचा जीव वाचवण्यासाठी?" तेव्हा म्हातारा म्हणाला, "एकच पर्याय आहे त्याला शांत करायचा, तो म्हणजे माफी. त्यानेच तो शांत होईल." अक्षय उठला आणि झाडाजवळ पुन्हा गेला. शांतपणे म्हणाला, "मी तुझी माफी मागतो, पण त्याचबरोबर मला कळतंय की माफी पुरेशी नाही." त्याने स्वतःचा हात कापला आणि रक्त जमिनीवर सांडू दिलं. "हे रक्त तुझ्या वेदनेसाठी आहे.
पण आता तुझा सूड संपव." काही क्षण शांतता पसरली. झाडामधून एक कुजबूज ऐकू आली. अचानक अक्षयला भास झाला की त्याच्या मागे कोणीतरी उभा आहे. त्याने वळून पाहिलं तर तोच मुलगा, पण चेहऱ्यावर सूड नव्हता, तर समाधान होतं. "मी तुझ्यासाठी तुझ्या वेदनेत भाग घेतला. आता सोड राहुलला, परत पाठव." आकाशात विजा चमकल्या. अंधाऱ्या रस्त्यावर एक प्रचंड प्रकाश पडला आणि अचानक राहुल झाडामागून बाहेर आला. "अक्षय, आपण अजूनही इथंच आहेत का?" अक्षयच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने राहुलला मिठी मारली. तिथं कोणीच नव्हतं. तो माणूस, तो म्हातारा, सगळं एक क्षणात अदृश्य झालं. गावात परत जात असताना अक्षयने मागे वळून पाहिलं. त्या झाडाखाली पुन्हा तोच म्हातारा बसला होता. तो हसत होता, पण त्याचा चेहरा हळूहळू बदलू लागला. अक्षयच्या डोळ्यातून आश्चर्याचा प्रकाश चमकला. तो म्हातारा दुसरा कोण नव्हताच, तो त्या मुलाचा वडील होता. वडिलांनी आपल्या मुलाला मुक्त करण्यासाठी त्या दोघांना मदत केली होती. त्या दिवशी फक्त एक आत्मा नाही, तर दोघेही आत्मे मुक्त झाले. आता शॉर्टकट पुन्हा एकदा शांत झाला होता, कायमचा. तर ही होती आजची कथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.